तुम्ही व्रत धरलात आजी?
अगं धरलाय ना पण ताईसाठी नाही धरला. तू तुझ्यासाठी धरलाय.
मग? माझ्यासाठी?
हा जोपर्यंत तुझं आणि माझं होत नाही तोपर्यंत मी चहाच पिणार नाही.
तुमचं माझं होत नाही? काय होत नाही?
आ, ते आ, ते <laughs> असंच असंच ताईला सांगू नको काय मी आता बोललेलं.
आईसाठी धरायचा माझ्यासाठी कशाला?
हा.
काय आता बहीण यायची आहे काय माहितीला बस भेटती का नाही आणि ह्या बिचाऱ्याला लावाव राय तिकडेच जाऊन बस ह्याला नको लावाय तिला जसा फोन केलाय येईल ते तशी हुशार आहे ती नाही ओ ऐकताय का
आ काय झालं ग? काय झालं?
काय झालं ताई यायची आहे आज बारकी
अ, म्हणजे तुझी बहीण येणार आहे?
हा
माझी मेवणी? हा. अ, निघली का तिथून? मी जाऊ का आणायला तिला?
माझी बहीण आहे तुमची मेवणी आहे.
हा मग माझीच मेवणी आहे ना.
आ मग
मग तिला आणायला जातो मी कसं अ, त्रास नको व्हायला ना रोडने.
नाही नाही तुम्ही गेले ना तिकडेच बसताल दिवसभर कळतं तिला यायचं
अगं नाही बसत कशाला बसू असा जातो गाडीवर बसितो आणि ला- असं घेऊन येतो.
लयच उतावळा झालाय ते सामान आणा म्हणलं आणलं का नाही आणलं कोणचं सामान
कोणतं सामान? मग आता ते मग नंतर बघू सामानाचं हा आणि लगेच निघले आणि किती दिवस राहणार आहे आपल्याकडे?
आता चौकशी करू नका म्हणलं तर किती दिवस राहणार आहे काय करणार आहे राहणार आहे कायमची
का कायमची? अरे वा राहू दे की तिथं बी घर आहे राहू दे कायमची.
आ? माझा माझी बहीण आहे माझं घर आहे मला ठेवायची न ठेवायची मी बघते
काय नाही येऊ दे ते तसं ना तिचं लय जीव आहे माझ्यावर.
आ?
म्हणजे आता दाजी दाजी म्हणत नुसतं पळत नाही का मागे दाजी हे पाहिजे दाजी ते पाहिजे दाजी हे पाहिजे ते पाहिजे आता दाजी नाही करणार तर कोण करणार?
आता ऐका ती दाजी बहीण दाजी बहीण ती आली ना इथंच राहणार आहे माझ्यापाशी काय अजिबात पुढं पुढं करायचं नाही लांब बसायचं तिच्यापासून दोन हात सोडून कळलं का
हा हा. आता तिला कसं वाटेल असं एक हात लांब सोडून बसल्यावर
ते काही वाटू द्या गप बसायचं जेवढं मी सांगते ना तेवढंच करायचं लांब बसायचं तर लांबच बसायचं हा पुढे पुढे नाही करायचं
कळलं कळलं
आली बाई ही पिढी आली बघा
काय अक्षर
का
पाचवीलाच पुजलेलं हे तर
क- काय तात्या का पोहे खाल्ले ना सकाळीच हा आता दुपारी कुठून पोहे देऊ तुम्हाला चहा बी पेलो सकाळीच अ, अ, झालंय सकाळचं हा
झाले का पोहे झाले का खाल्ले चहा जेवण सगळं आता तुला तर माहितीच आहे ना मला सांगितलेलं आहे ते एक जणांनी तर झालेत दोन महिने झालेत अजून चार राहिलेत
हा आ-
आमचंच घर गावलं का तुम्हाला दुसऱ्याच्या घरा नव्हती का
मग आता आता आपलेच भावकीच्या घर दुसऱ्याच्या घरात कोण देईन आहे का नाही
हा हा नाही खरं आहे तुमचं आणि ते कोण आहे ते सांगणार मला एकदा भेटू द्या त्याच्याकडे बघतो चांगलं मी आहे ना?
आमचंही बघायचंय.
मग तुला ते तसंच सांगन.
हा नाही पण मला नाही ना असं मला आहे थोडीफार लाज लज्जा शरम आहे.
तुला नेईन मी तुला नेईन त्याच्याकडे आहे पारा खाली वाचलेला राहतो.
नको नको ते तुम्ही एक काम करा ते काय तात्या आमचं ना सगळंच संपलंय पण मी काय म्हणतो तात्या तुम्हाला चार घर कशासाठी घ्यायला लावलेत बरं?
हा हा. हा. अरे ते एक जणांनी आहे ना मला सांगितलंय त्याचं लय खरं होतंय आणि तिने एका माझ्या मित्राला सांगितलेलं आहे तेवढं केलं ना ते म्हणलं भरपूर भेटतंय काहीच आयुष्यात कमी नाही पडत.
हा का?
हा.
अं, चारच घर घ्यायला लावले तुम्ही.
अरे मला चारच घरं घ्यायला लावलीत पण दुसऱ्याच्या घरी कस काय जाईन मग आपले भावकीतले चार.
हा.
हा
हं, हं. खरंय खरंय.
तू तर काहीच नाही म्हणतो निदान गोळ शेंगदाण तरी दी.
मग अं, घरी घरी खावा ना मग घरचं एक धरा ना चार होते ना.
घरचं नाही ना धरायचं बाहेरचे चार धरायचे.
हा का?
सहा महिने सांगितले दोन महिने झालेत अजून चार महिने राहिलेत पाणी सुद्धा नाही प्यायचं घरी.
मग पाणी कुठं प्याता?
मग आता तो इथं जेवलो का मग बाहेर नळाला बिसलरीत पाणी नेतो मी आणि तेच पितोय.
तरी म्हणतो आमच्या बिसलरीच बाटली कुठं गायब होत्यात. खरंय खरंय तुमचं खरंय पण आज काहीच नाही हा, हा.
नाही
आज तुमचं घर हुकलं मग एक
गुळ शेंगदाणे काहीच नाही का
का का- काहीच नाही काहीच के
पण मी एक विचारू का?
पण मला काहीतरी द्यावंच लागेल तुला तसं नाही जाता येत मग माहिती पूर्ण नाही व्हायचं वर.
काय विचारायचं?
विचारू?
हा.
हे कशासाठी करताय तुम्ही चार घर माग दोन घर माग उठले सुटले आमच्या दारात मला अशी थोडीशी लाज वाटत नाही का?
त्याच्यात काय लाज वाटायची?
गुळण शेंगदाण
एक जणांनी सांगितलेलं आहे ते ते म्हणे मग कल्याण होईल माय.
कशाचं कल्याण?
म्हणजे त्यांची भरभराटी होईल.
हा संपत्ती येईन भरभराटी होईन.
लोकांचं घरी खायचं आणि स्वतःची भरभराटी करून घ्यायची चांगला माणूस आहे सांगणार.
आम्हाला घेऊन चला दाखवा कोणचं मग.
कशाला काय ते तिथं असंच खाते आमच्या आमच्याकडे काय
आज काय नाही आमच्यात.
काहीतरी द्यावंच लागल मग माझ्या ते व्रत पूर्ण होणार नाही.
ते आम्हाला काय सांगताय? आम्हाला कशाला सांगताय?
हा. आणि
तुमची भरभराटी करून आमचं काय इकडे सापडा साप करता का?
अक्षा
उठलं सुटलं इकडे यायचं बिसलं.
अरे आपले माणसं आहे म्हणून माणूस येतो तू कर काहीतरी.
काय करायचं मी आता मग हाय मग आता चुलतेच म्हणून काय एवढं बे हा, हा नको कशाला काय नको म्हणून उगाच अ, तुम्ही जावा कसे याची बहीण येणार आहे ना आता कसं करावं तात्या आता मला तर काही कळा ना काहीच नाही आता होय ग हा काय आहे का?
हा
काय नाही.
अरे ते डबड्यात काटकोपऱ्यात असेल ना एखादा शेंगदाणा का व्हायना ते काही का व्हायना द्यावं लागत.
तुम्हाला बरं माहिती दाबड्या डबड्या
ताई हा कशी आहे तू?
आई आले
मेवणी
मी खूप
येऊन ये.
दाजी.
हा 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 बरं आहे, बरं अगं म्हणजे लाडच आहे ना बरं तात्या
आ,
हम्म.
कसा झाला प्रवास हम्म?
मस्त मस्त.
आणि फोन केला ना आली ही लगेच
हा मग तुला सरप्राईज द्यायचं होतं ना मला.
मी चुकली का
बरं मी काय म्हणतो ऐक ना अं, शेंगदाणे असते ना ते दे थोडे अं, तात्या म्हणजे अं, जाते नाही का त्यांचं ते कसं आहे आता व्रत आहे ना एखाद्याचा तोडू नये.
तुम्ही व्रत धरलं ताईसाठी?
अगं धरलाय ना पण ताईसाठी नाही धरला तू तुझ्यासाठी धरलाय.
मग? माझ्यासाठी?
हा जोपर्यंत तुझं आणि माझं होत नाही तोपर्यंत मी चहाच पिणार नाही.
तुमचं आणि माझं होत नाही? काय होत नाही?
आ, ते आ, ते <laughs> असंच असंच ताईला सांगू नको काय मी आता बोललेलं.
ताईसाठी धरायचा माझ्यासाठी कशाला?
हा हा हा, आली बाई.
आली ताई.
शेंगदाणे आणायला लावले का तुला?
मला तेच म्हणते ना शेंगदाणे नाही ते.
मग साखर आणली का?
आहेत आहेत ह्याच्यात एक दोन शेंगदाणा आहे.
अच्छा तू काय आणत नाही का घरात काही?
हा घेता ते
हा ना नाहीच ना धरा तात्या साखर धर ग बाय तुला हे धर तोंड गोड कर
हे दान आहे थोडं का व्हायना अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे माहिती आहे ना?
हो धरा तुम्हाला हे धरा.
हा.
आणि हे दिल्याने काय होतं माहिती आहे का याच्यामुळंच तो हे लग्न किती दिवस झालेत तुझा अजून पाळणा आला ना दान करायचं शिका जरा.
काय झालं आ, हा तात्या.
जाऊ का मग?
हा हे तात्या म्हणते ते बरोबर आहे त्यांचं उरत आहे ते हो हा आणि काय होतं थोडंफार दिलं नाही आपल्या घरात काय कमी पडणार आहे का उलट वाढन ना अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं माहिती का?
काही बड
हम्म पुण्य करत राहो ताई कुठून कुठं आडवं येत आहे.
मग? आणि का बघ काही केलं ना ते आमचं पूर्वी घराणे एकत्रच होतं ना चुलताच आहे ना लांबचा का असं ना चुलताच आहे ना हा?
बरोबर आहे.
आता लांब कशाला जाते बरं हे दाजीच बघ बरं माझ्यासाठी व्रत धरलाय त्यांनी आज.
काय ह्याच्यासाठी बरं
आ- हा नाही
हा तेच म्हणाले मला.
हा नाही ते हेच आपल्या तात्या सांगत होतं ना तात्याने उरत धरला असं सांगत होतो मी.
कवापासनं हा. त्यांना एक दिवस जात नाही जेवल्याशिवाय.
दाजी तुम्ही लय पलटी मारता हो गाण मांडवळासारखी.
हा काय बोलती?
अगं हे दाजी ना ग पलटी मारली लगेच.
नाही नाही काय ना बरं अगं मी मस्त तुला न्यायला निघ निघलोच होतो ताई म्हणली आली निम्म्यात म्हणून नि-
ताई तर म्हणली दाजीला मुळव्यात झाले.
मुळात झाला
मुळ्यात झालता झालता.
हम्म
काय काय ब- ब- कधी कधी?
आ परवा नाही डॉक्टर म्हणले कुठं हालायचं नाही काय नाही.
हा म्हणून मी आली.
अ, जाऊ दे.
बरं कुठं झालंय मुळव्यात?
आ कुठं झालंय माहित नाही दाखवू का?
हा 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 ना ग माहित अगं कशाला उगाच आता कशाला हाय तर उगा आता बरं किती दिवस राहणार तू?
येऊ का? थांबा दाखव. आ
जाऊ का लगेच?
हे तर झालंय ग.
ताई जाऊ का मी लगेच?
आ
नाही
जाऊ का मी
नाही नाही.
अगं आता तुझी ताई म्हणली अं, तू इथंच आली राहायला म्हणजे ना आता तुला इथं शिक्षण घ्यायचं ना सगळं.
हा
हो राहणार आहे आता ती माझ्याकडेच राहणार आहे.
ताईचा किती जीव आहे माझ्यात माहिती आहे ना?
आणि माझं नाही
आ
हा?
काय म्हणजे अं, माझं मी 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 बी जीव लावतोय ना लावतोय की नाही म्हणजे आता लावतोय की नाही?
हम्म ते तर मला मगाशी म्हणले तुझ्या ताईपेक्षा तुझ्या जास्त जीव आहे.
तुम्हाला आता बस म्हणून सांगते. हा, डोकं.
काय काय
काय झालं ताई?
काय नाही काय नाही.
नाही ते जरा तिला ते तात्यांचं आठवलं ना.
अच्छा मला वाटलं तुमचं मुळव्यात दुखू राहिलं.
अं, ते म्हणले ना पोरं बाळ.
हा मग तुम्ही कंटिन्यू करा मी जाते घरात.
नाही नाही.
आमचं काही चालूच असते.
हाय ना बरं करा मग
ते जाऊ दे तू नको लक्ष देऊ. बरं काय बनवायचं तुझ्यासाठी आज?
माझ्यासाठी का बनव मस्त बाजरीच्या भाकरी आणि पिठलं.
आई बाजरीच्या भाकरी पिठलं दाजीला आवडत नाही ना पिठलं.
नाही दाजीला नको दाजीला मुळव्या दे मुळव्याला बाजरीने चाल.
नाही आता नाही खाईन ना मग आता हिला पिठलं आवडतं म्हणलं मी बी पिठलं खाईन. उठलं सुटलं उठलं सुटलं आणि खा पिठलं.
काय बोललं?
काय?
म्हणजे पिठलंच खायचं ना आता.
हा
अहो तुम्हाला पिठलं आवडत नाही ना
आणि जाऊ दे ना, तिला आवडतं म्हणून खातो ना त्याच्यात काय माझ्या लाडाच्या मेवणीसाठी मी
आ?
हा
काही खाईन आहे का नाही
आ?
हा हा हा
बरं मी काय म्हणतो संध्याकाळी आपण जरा लांब जाऊ फिरायला तुला पिक्चर दाखवून आणतो ते.
कुठला पिक्चर? आ हा का?
आलाय एक नवीन पिक्चर आलाय. ते मागच्या वेळेस आलती ना मला म्हणले दाजी तुम्ही काय मला नुसतं असंच फिरवलं आणि काही दाखवलं नाही न काहीच नाही मग आता दाखवतो तिला.
मग ताईला पण घेऊन जाऊ.
हा आपण जाऊ तिघ जाऊ बरोबर आहे जाऊ आपण.
नको ते हा, काय- जायला काही नाही तिला कळत नाही काही.
काय मला कळत नाही?
अगं
अगं ताई ते जाऊ दे मी काय म्हणते मला ना खूप चहा पिऊ वाटलंय चहा ठेव ना.
चहा दाजीने चहा पित नाही ना दाजीच्या.
दाजी चहा पित नाही?
हम्म.
तुला माहिती का नाही पित
हम्म. दाजींच्या का सोडले म्हणून तर एवढी साखर राहिली
दाजीन चहा सोडला पण तो का सोडला थांबव दाजी थोडे इकडे वा. तुला माहिती का दाजीन चहा का बरं सोडला?
सांग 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 सांग.
माझ्यासाठी.
काय होय व अ इकडे इकडे इकडे.
आ? अगं नाही अगं तसं नाही अगं ते चहा का पित नाही माहिती का डॉक्टर म्हणले डायबिटीज वाढेल आणि त्याच्यामुळं गोड कमी केलंय ना चहा.
इकडे
कसलं खोटं बोलताय दाजी?
अन तू आता सांगते का मला होय व का सोडला चहा?
आपण आता
अगं तायडे दाजी लय लबाड बोलते मी सांगते ना दाजी म्हणते चहा प्यायला का माणूस काळं होतं तो सारखं गोर व्हायचे.
अ- अ, नाही तसं नाही ते साखर वाढेल म्हणून अंगातली त्याच्यामुळं
या बा दाजी खोटं नाही बोलायचं जे आहे ते खरं खरं बोलायचं.
खरं खरं बोलायचं बोला.
हा
अगं मी तुला खरं खरं सांगतो मग तू गप्प बस. काय नाही
त्या बाई त्या बाई कशा मला कानात सांगते
कानात कशाला मला ऐकायचं.
अगं ते बस साखर वाढन म्हणूनच चहा सोडलाय काय चहा
ते
काय काय कशात वाढत?
अगं डायबिटीज अंगात साखर वाढते ना त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले चहा पिऊ नये चांगला नसतो.
दाजी. शब्द का हो?
काय ग हे आपलं शोभत ना अ,
तुम्हाला शब्द का हे
हा का काय शोधतय
म्हणजे अ, मग अ,
पाहिलं नाही दाजी कसे लाईन मारते माझ्यावर.
मी कशाला लाईन मारत आहात
लाईन मारते लाईन
हा लाईन मारते माझ्यावर दाजी पाय ना.
लाईन
अगं नाही ते आता हक्काची लाईन मारायची वस्तू आहे.
काय?
अ, म्हणजे मी कशाला लाईन मारू मी तू असताना तिकडं हं, अजिबात नाही छे.
आ छा नाही ग तसा लई सुज्ञ नाही माझा नवरा हम्म, मी तुझा लाड करते त्याच्या नको नादाला लागू ते पिऊ नाहीतर नाही पिऊ आ?
दाजी हम्म मग लग्न लावून देते का माझं?
अरे वा कधी करायचंय
आ?
काय
म्हणजे
आपण हिच्यासाठी स्थळ बघायचंय
कशाला इकडे तिकडे बघायचंय हा कशाला बघायचंय मी आहे ना इथं
आ?
या बा दाजी माझ्या ताईचं वाटोळ नाही झालं पाय बरं हं.
अगं मग आ, तुम्ही दोघं मिळून राहिलो काय वाटलं
दोघं मिळून दोघं अहो तुमच्या डोक्यात काय झाले पाणी बिणी झाले का दोघं मिळून म्हणजे
ताई ऐक ऐक
आ, मग आत-
तुम्हाला हिच्याशी लग्न करायचंय असं शक्य होणार नाही
अगं मी काय म्हणत होतो हा बघ इकडे तिकडे पोरग बघायचं आणि ते कसं निघत आहे कसं नाही आता तू तुला तर माझा स्वभाव माहिती आहे.
कसं निघत?
मी वाईट आहे का वाईट आहे का
बस करा मग
बरं मला सांग मी वाईट आहे का
अगं ताई तू चिडायला पाहिजे दादीला चेनला पाहिजे आणि तू खुशाला अशी गप बसली
गप तू गप बस गप माझा नवरा नाही तसं गप मला मी मला सांग.
बरं
तो नवरा तसं नाही मग काय मी तशी काय
आणि तू कशाला बाई तशी तू कशाला
अ, नाही
मग तू कस काय म्हणती
करतो माझे बाळ आहे की कशा तुम्हाला ना आता हाय म्हणून भांडणं करायची नाही आता ती दोन तीन दिवस राहणार आहे तर तुम्हाला ती जाऊ दे मग सांगते कसं आहे ते.
बरं मी काय म्हणतो अ, तू तू तर म्हणले ते आता बरेच दिवस राहणार
राहू दे नाही तर नाही राहू दे गप बसायचं इ-
हा, बरं
अक्षा
हं?
अगं काय तात्या
बाई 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 बाई
अरे ते दोन शेंगदाणे आणि साखर दिला पण तिने ते व्रतचा उपयोग नाही झाला ते उपवास धरल्यावानी होतं
हा
हा
जातानीच ते भेटला मला ज्यांनी सांगितलं होतं ते तो म्हणला आता असं करावं लागेल तुला त्यांच्या ज्या घरून तू शेंगदाणे आणि ते घेतलं त्याच घरी जायचं आणि त्यांना म्हणायचं पुरणपोळ्या स्वयंपाक करावा लागेल तेव्हा पूर्ण होईल
पुरणपोळीच सांगितली का दुसरं भाजी भाकर पिठलं उठलं काय
हा. नाही नाही गोड पुरणपोळी
तुम्हाला फक्त पुरणपोळीच खायची अहो माझ्या ताईच्या हाताला असली चव आहे माझी ताई ना अशी मांड्याच्या पोळ्या बनवती डायरेक्ट
हा
मांड्याच्या हा हा
मांडे मांडे मोठे आपल्या इकडे बनवते बाय
हम्म.
हो
बर
तू विसरली का
नाही आता इकडची सवय लागली ना
मी काय मी काय म्हणतो तात्या
हा
हम्म.
पुरणपोळीच खायची ना मग व्रत पूर्ण होईल ना काय हरकत नाही आज तुम्ही पुरणपोळीच खा कारण की माझी लाडकी मेवणी आली ना आणि तिला बी पुरणपोळी लय आवडते आज पुरणपोळीचाच स्वयंपाक आज
हा.
नाही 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 मला नाही येत पुरणपोळी वगैरे नाही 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 अजिबात नाही माझ्या जमणार नाही मी करणार नाही
पुर अगं
अगं असं दारावाल्या माणसांना नाही म्हणू नाही
अगं कसं आहे त्यांचा आता व्रत आहे ना ते पूर्ण करायचं ना तशी बी तुझी अं, बहीण आली माझी लाडकी मेवणी आली म्हणल्यावर पुरणपोळीचं करू की स्वयंपाक तिला बी आवडतं आहे का नाही तात्या?
हा हिच्यासाठी करते ना मी
हम्म
हा हा करते ना काय तात्या पोटभर जेवून जायचा
करते हो.
हा.
तो
ताते
अहो, सरपंच हा अचानक
हा काय नाही तात्या काय चाललंय मला समजलं तुमचं व्रत आहे बुवा.
सरपंच आहे. हा
हा हा हा
आणि चार घरी घेतात तात्याच्या घरी मत चांगलं आहे पण त्यांना कोणतरी सांगितलंय तर चांगलं आहे ना
हम्म.
दोन महिने झालेत अजून चार महिने राहिले हा
जे असं ना आणि चांगलं आहे जे देतात ना त्यांचं पण अन्नदान होतं आणि अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आहे की नाही मी तर पाहिलं ना सप्त्यामध्ये पंगत देतो हां अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आलं का लक्षात
हा हा दरवर्षी.
हम्म.
करा द्यायलाच पाहिजे आणि तसं तर नियमाने आहे ना आपण जे कमवतो ना त्यातलं नाही अं, पंचवीस टक्के तर दहा टक्के व्हायना देवा धर्माला खर्च करायलाच पाहिजे आलं का लक्षात हां आणि नाही म्हणायला नाही पाहिजे कुणी माहिती आहे का
ते तर आहेच.
बरोबर.
मला आत्ता तात्या भेटले बाहेर मागाशी आणि तात्याने मला सांगितलं की तुम्ही फक्त त्यांना दोन शेंगदाणे साखर दिली हां अरे असं नाही अक्षय एक तर तुला एक माहिती आहे का मी सांगितलं ना अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आणि तुमच्या भावकीमधलंच आहे.
हम्म.
आता ते तरी लोकांच्या घर आणि लोकांच्या घरी गेले असते तर त्यांना म्हणजे आदराने दिलं असतं असं नाही करायचं ना मला समजलं तुझ्या मंडळींनी असं असं केलं हा आणि तेही सांगितलंय मला त्यांनी की पुरणपोळी मी त्यांच्या घरी जाऊन जेवायचं मला सांगितलंय बुवा आलं का लक्षात करा पुरणपोळ्या स्वयंपाक
ऐकलं का? हा. मग
मी तर म्हणाले ताईला असं नाही म्हणू नाही
ही कोण?
अ, ते ते सांगायचं विसर.
बहीण आहे माझी.
नाही.
बहीण आहे का
हा.
नमस्कार
नमस्कार बहीण आल्यावर करशील सगळं काही पुरणपोळ्या स्वयंपाक कुठं काही मटण चिकन सगळं
हे
अ, मग करायचे ते लाडाचे आहे हो.
करशील हा? आणि मग हे असं साधू संत येती घरा तुझी दिवाळी दसरा आलं का लक्षात
हम्म
हो हो.
आता इथून पुढे नाही म्हणायचं नाही मी सुद्धा गावामध्ये सप्ताह असला हे असला तर पंगत देतो जे काही असेल आपल्याकडं हा जेवढं शक्य आहे तेवढं देत राहतोय
नाही नाही.
अ, दिलंच पाहिजे.
आणि आता इलेक्शन आलंय ग्रामपंचायतचं हं?
हा
हम्म.
माझं कामकाज तर मी नको म्हणायला चांगलं आहे का कसं आहे
नाही चांगलं आहे की सरपंच
चांगलं आहे
चांगलं आहे ना हा मग तेवढं मतदान करा
मग.
हो.
शंभर टक्के तुम्हालाच आहे आमचं मतदान.
हा
हा.
तुम्ही काय काळजी नका करू.
सरपंचांना एक उदाहरण दिलं मी कारण मी आता शेजारी जवळ पाहतोय ना भावकीच तीन वर्ष झाले त्यांना लेकरू बाळ नाही त्यांना म्हणलं तुम्ही अन्नदान करीत जा की बाई अशी नकोच नुसतं
आणि हम्म हम्म हम्म.
नाही आता कळालं तिला कळालं ना? हम्म.
नाही करल आता.
आणि पोथीत वाचलेलं आहे ना मी अन्नदान केल्याने श्रेष्ठ दान आहे आणि त्याचा परिणाम होतो बरोबर काहीतरी देव
हा बरोबर आहे. हो जरा का करा देवधर्माचं करत जा जरा आलं का लक्षात ती तुमची जरा कान उघडणी करायला आलो होतो ती मला रस्त्यात भेटले होते ना
हा हो. बर.
हा.
हम्म
नाही तशी माझी ताईला चांगली आहे दाजींमुळेच अशी वागत असं
बर बर कश कशाला आता बर मी काय म्हणतो सरपंच आता आलेच तर ना पुरणपोळी खाऊनच जावा.
हा. नाही नको मला नको मला काम आहे मीटिंग आहे त्यांनाच जेवायला घाला पुरणपोळ्या स्वयंपाक करा हा
हा हा.
बरं आ- ऐका आवरा.
चालेल. येऊ का मग हा.
हो.
आवरते मी आता.
बर लागा
चल चल
बरं चाल
पुरणपोळी.
चल.
मी हरभरा डाळ कुकर मध्ये घालते चाल
हा, चल बसा तात्या जेवणच करून जावा आता.
चल. चल या.
हा हा.
हा दाजी मी ना तुमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं
हा. बघितलं माझ्यासाठी काय आणलंय?
हा
हे टायगर
ऐ! अम, अ, अ, नाही घा घाबरलो ना.
खरोखर आहे काय नाही नाही
काय दाजी मारताल एक दिवस मला बरं का तुम्ही
मला काय माहित तू असे बॅगेत वागम बुग घेऊन येशील.
बघ
बरं बघा.
हा.
तुझ्या मेवणीने पुढची तयारी केली
हा नाही बरं आहे चांगलं आहे.
लेकराला नाही लावायची
हा?
लेकराला नाही लावायची मग काय ते तुला नाही लावायला थोडं आणलंय हा
हा मग होते ना आता आम्हाला बी लेकर. चल बस होईन पुरणपोळी हा पोटभर जेवायचं.
हा बघ तू झालं काय.
हा बघतो.